नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. या भागामध्ये आपण काही विशेष माहिती घेतो आहे, ती म्हणजे अशी की कालाष्टमीपासून आपण एक महत्त्वाची सेवा सुरू करतो आहे, तर त्याचबद्दल आज आपण बोलूया. प्रत्येक कालाष्टमी म्हणजे प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातली जी अष्टमी असते त्याला आपण कालाष्टमी म्हणतो. कालाष्टमीच्या दिवशी सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला माघ कृष्ण अष्टमीपासून किंवा मार्गशीर्ष महिन्यातली अष्टमी असते, या दोन महिन्यातल्याच कालाष्टमीपासून आपण अनघा लक्ष्मीचे व्रत करू शकतो. सगळ्यात मोठं जे व्रत असेल दत्त महाराजांचं आणि श्री अनघा मातेचं, श्री दत्त अनघा अष्टमी व्रत, तर हे व्रत आपण ज्यांना सुरू करायचं आहे ते magh महिन्यातल्या अष्टमीपासून सुरू करू शकता, जी की आता येणार आहे. हे अनघा अष्टमीचं जे व्रत आहे हे किती महत्त्वाचं आहे मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. म्हणूनच आठ दिवस पहिले मी तुमच्यासाठी ते व्हिडिओ बनवला होता की तुम्ही ती तयारी करू शकाल आणि निर्णय घेऊ शकाल की ते करायचं आहे की नाही, कारण त्याची सुरुवात माघ कृष्ण अष्टमीपासूनच करता येते किंवा मार्गशीर्ष महिन्यापासून तुम्ही करू शकता. तर आता magh mahina चालू आहे म्हणूनच मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट केला होता, तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट आपण कालाष्टमीला करत असतो ती म्हणजे अशी की आपण कालभैरवांची सेवा करत असतो, आपल्याकडून शक्य होईल तेवढी. आता ही जी कालभैरवांची सेवा आहे याला खूप महत्त्व आहे आणि ही आपण रोजसुद्धा करू शकतो. बघा, कालभैरव हे खूप ज्वलंत दैवत आहे. कोणतेही कसलेही संकट असले तरी ते निवारण होते. कोणतेही कसेही संकट असले, कितीही गंभीर ते संकट असले तरीही हे दैवत सामर्थ्यवान बापासारखे खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहतात. पण याला आपली भक्ती आणि श्रद्धा हवी. बघा, आमच्या घरामध्ये माझ्या सासूबाई रोज स्वा कालभैरवांची सेवा करतात. आम्हाला भरपूर अनुभव आलेले आहेत या सेवेचे, भरपूर. म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणला आहे की कालाष्टमीपासून ही सेवा नक्की चालू करा कालभैरवांची. साक्षात शिवशंकरांचे अंशरूप अवतार आहेत हे कालभैरव. जे कोणी कालभैरवांना आवाज देते त्यांच्या पाठीशीच ते यश घेऊन उभे राहतात. इतकं साक्षात आणि जागृत स्वरूप आहे या कालभैरवांचं. आता बघा, लक्ष्मी प्राप्तीची सेवा असो, अमावस्येची सेवा असो, कुठल्याही सेवा असो, कुठल्याही सेवा घ्या तुम्ही, प्रत्येक सेवेत कालभैरवाष्टक वाचण्यासाठी सांगितलं असते. किंवा कुठलीही सेवा जर तुम्ही घरात करत असला, कुठलंही वाचन केलं तर वाचनाच्या सुरुवातीला जसं आपण स्वामीस्तवन एक वेळा म्हणत असतो, तसंच वाचन पूर्ण झाल्यानंतर शेवट हा कालभैरवाष्टकानेच करायचा नेहमी, हे लक्षात असू द्या. आपल्याच हजारो स्वामी सेवेकऱ्यांनी आपल्या आपल्या आसपासच्या कालभैरव मंदिरामध्ये जाऊन कालभैरवाष्टकाची सेवा रुजू करून आपल्या आयुष्याचं सोनं केलं आहे. इतकं महत्त्व याला आहे. हा अतिशय जागृत आणि शक्तिशाली दैवत आहे. म्हणूनच कुठलेही संकट असो, ह्या दैवताला पहिले हाक मारावी, पहिले कालभैरवाष्टकाचं पठण आपण केलं पाहिजे. आता बघा, पहिली गोष्ट या सेवेने काय होते, जर तुमचे पैसे हरवलेले आहेत, खूप कर्ज तुमच्यावर आहे, किंवा खूप मोठं पैशांचं संकट तुमच्यावर उद्भवलं आहे, दवाखान्यामध्ये खर्च वाढला आहे, तुम्हाला पैसे मिळत नाही आहे, त्यावेळी कालभैरवाष्टकांची सेवा करा. जर कोणी व्यक्ती हरवलेली आहे त्यासाठी तुम्ही ही सेवा करा. त्यानंतर जर पती पत्नीमध्ये भांडणे आहेत, त्यांचं पटतच नाही, घरात नेहमी कटकटी वाद होतात, तेव्हा ही सेवा करा. अशा प्रकारचे कुठलेही गंभीर आजार असेल, संकटे असतील तर त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ही सेवा करा. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये कालभैरवाष्टकाची सेवा करा, म्हणजे कुठलंही संकट तुमचं निरासन होईल. आता आपण सेवा बघूया. सेवा तुम्हाला काय काय करता येतात. सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुमच्याकडून शक्य असेल तर स्वामी चरित्र जेव्हा तुम्ही वाचता तर स्वामी चरित्राचा पूर्ण पाठ जेव्हा तुम्ही करत असाल तेव्हा प्रत्येक अध्यायाला कालभैरवाष्टकाचं संपुट लावून तुम्ही ते पूर्ण अध्याय वाचायचे. सगळे प्रश्न तुमचे सुटतील, मी लिहून देते. प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर पूर्ण कालभैरवाष्टक वाचायचं. कालभैरवाष्टकाचं संपुट लावून आपल्याला स्वामी चरित्र वाचायचं. तुम्ही रोज करू शकता किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही पूर्ण पाठ करता, पूर्ण वाच पूर्ण कुठल्या तरी ग्रंथाचं पूर्ण पाठ करता, पाठ म्हणजे पूर्ण अध्यायाचं पठण, पूर्ण ग्रंथाचं पठण जेव्हा तुम्ही करता तेव्हा संपुट लावून, कालभैरवाष्टकाचं संपुट लावून तुम्हाला ते म्हणायचं आहे. दुसरी सेवा अशी की बघा की सगळ्यात महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते, जेव्हाही केव्हा तुम्ही कालभैरवाष्टक वाचणार असाल तेव्हा अगरबत्ती लावल्याशिवाय कालभैरवाष्टक वाचायचं नाही. अगरबत्त्या लावायच्या, तुम्ही एक लावली तरी पुरेशी आहे, दोन तीन लावल्या तर रक्षा आपल्याला जास्त मिळते. आता बघा की अगरबत्ती लावायची, हातामध्ये पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या. पिवळी मोहरी बऱ्याच जणांनी पाहिली असेल, आपल्या केंद्रातही सहज उपलब्ध आहे, तुम्ही कुठल्याही आध्यात्मिक दुकानात सुद्धा ती घेऊ शकता. पिवळी मोहरी घ्यायची, थोडीशी हातावर घ्यायची आहे आणि कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. हातात घेऊन कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर जी काही रक्षा तिथे खाली जमते आपल्या अगरबत्तीची, पूर्ण कालभैरवाष्टक म्हणेपर्यंत अगरबत्ती जळते. जेवढी अगरबत्तीचा अंगारा तिथे साचतो तो पूर्ण त्या मोहऱ्यांमध्ये मिक्स करायचा आणि पूर्ण चौफेर तुमच्या घरामध्ये, तुमच्या अंगणामध्ये टाकायचा आहे. याने पूर्ण घरातली निगेटिव्हिटी निघून जाते, जी काही अलक्ष्मी घरामध्ये आहे ती निघून जाते. त्याचप्रमाणे सात्विकता यायला मदत होते, घरात एकदम पॉझिटिव्ह वेव्ज यायला सुरुवात होते आणि मन प्रसन्न होते. हा सुद्धा अनुभव रोज घ्या. कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. रोज ही सेवा तुम्ही करा. अकरा आवर्तनं सुद्धा तुम्ही करू शकता. ही सुद्धा सेवा खूप प्रभावी आहे. आवर्तन जर केलं तर लवकर तुम्हाला फलप्राप्ती होते. एक छोटंसं यज्ञकुंड पेटवून, तुमच्याकडे धुपाटणं असेल त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही यज्ञकुंड पेटवून तुपाच्या आहुत्या देत तुम्ही कालभैरवाष्टक म्हणू शकता. त्यामध्ये तुम्ही गहू आणि तीळ सुद्धा थोडे थोडे घेऊ शकता. त्याच्यावर थोडंसं दोन तीन थेंब तूप टाकायचं आणि त्याच्या आहुत्या द्यायच्या. प्रत्येक कडवं आहे ते झाल्यानंतर स्वाहा असं म्हणून आहुती द्यायची आणि अकरा वेळा तसं म्हणायचं. ही सेवा लवकर पावन होते. खूप उच्च कोटीची ही सेवा आहे कालभैरवाष्टकांची. नंतरची सेवा खूप महत्त्वाची की बघा, तुम्हाला माहिती आहे की मृत्यूचे पण प्रकार असतात. गंडांतर मृत्यू बऱ्याच जणांनी ऐकलं असेल नाव. तर हा मृत्यू आला तर आपण त्या मृत्यू हा मृत्यू जर कोणाला आला तर आपण त्याला त्यातून बाहेर काढू शकतो. आपल्या सेवेची तेवढी तीव्रता पाहिजे. आता गंडांतर मृत्यू जर आला तर आपल्या सेवेनी जर कालभैरवाष्टकाची सेवा जर तुम्ही केली तर त्या मृत्यूमधून सुद्धा मनुष्य बाहेर येतो. गंडांतर मृत्यू काय असतो हे स्वामी समर्थांची जी सिरियल चालू आहे त्यात तुम्ही बघितलंच असेल. गंडांतर मृत्यूच्या वेळी धावून येणे आणि त्या व्यक्तीला त्यातून बाहेर काढणे हे या देवतेचं ब्रीद आहे. तुमच्यावर जर खूप संकटे असतील तर प्रत्येक सोमवारी किंवा प्रत्येक अमावस्येला किंवा कालाष्टमीला तुम्ही कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे हार आणि नारळ दुपारी चार वाजेनंतर तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि आपल्या संकटांबद्दल महाराजांना सांगून प्रार्थना करायची आहे. अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा कालभैरवाष्टक म्हणून त्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये जर तुम्ही कालभैरवांचा मानसन्मान केला तर तर ती खूप मोठी सेवा आहे. पण जर तुमच्याकडून शक्य नसेल तर सहा महिन्यातून एकदा तरी तुम्ही कालभैरवांचा मानसन्मान केला पाहिजे. आता मानसन्मानासाठी नैवेद्य काय न्यायचा असतो? बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा, लिंबू, लसणाची चटणी आणि काहीतरी गोड पदार्थ आपल्याला कालभैरवांच्या मंदिरामध्ये आसपासच्या आपल्या न्यायचा आहे आणि तिथे व्यवस्थित मानसन्मान करायचा आहे. तिथे गेल्यावर अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि आपण जे काही सामान तिथे नेतो ते तिथून आपल्याला घरी परत आणायला चालत नाही, ते तिथेच अर्पण करून द्यायचं आणि किंवा तिथे प्रवाहित करून द्यायचं. तिथलं काहीही पाण्याचा थेंबसुद्धा घरी आणायचा नाही. तर अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे. सगळ्या प्रकारचे संकट तुमचे सुटतील, सगळ्या प्रकारची निगेटिव्हिटी जाईल. तर ही सेवा तुम्ही उद्यापासून चालू करू शकता. तुम्ही मोहऱ्यांची सेवा चालू करा किंवा नुसतं फक्त वाचलं तरी चालेल. फक्त अकरा वेळा किंवा नाहीच जमलं तर एक वेळा तरी कालभैरवाष्टक वाचायला तुम्ही सुरुवात करा, खूप फरक पडेल आणि याची अनुभूती नक्कीच घ्या. आणि काही अनुभव आले तर माझ्यासोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.